नमस्कार मित्रांनो, मी संतोष डी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की बऱ्याच वेळा नेहमी म्हणतो की आपला इतिहास, आपली संस्कृती खूप मोठी आहे, परंतु ते आपल्याला माहीतच नाही आणि त्या दृष्टीने आजचा हा छोटासा प्रयत्न. मित्रांनो, आजची तारीख तुम्ही नीट लक्षात घ्या. आजची तारीख आहे सतरा फेब्रुवारी. पण ही सतरा फेब्रुवारी या तारखेचं विशेष काय? तर मित्रांनो, विशेष असं की देशाच्या, आपल्या भारत देशाच्या स्वातंत्र्य योगदानामध्ये ज्या क्रांतिकारकांनी खूप मोठं मोलाचं आणि मोठं योगदान केलं, अशा क्रांतिकारकाचा आज पुण्यस्मरण करण्याचा दिवस आहे. तर मित्रांनो, ते म्हणजे आपल्या पुणे जिल्ह्याच्या पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या नारायणपूर या गावामध्ये नारायणपेठेमध्ये एका क्रांतिकारकाचा जन्म झाला आणि त्या क्रांतिकारकांचं नाव होतं क्रांतिकारक लहुजी वस्ताद साळवे. मित्रांनो, यांना युद्धकलेचं प्रशिक्षण त्यांच्या घरातूनच भेटलं होतं आणि त्या दृष्टीने, त्या अनुषंगानं त्यांनी पुण्यामध्ये रस्तापेठमध्ये एक तालीम निर्माण केली की देशासाठी जे लढणारे तरुण आहेत त्यांना युद्धकलेचं प्रशिक्षण देण्यासाठी आणि त्या तालमीमध्ये प्रशिक्षण घेतलं गेलं. आदरणीय लोकमान्य टिळक, क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके, गोपाळ गणेश आगरकर, चापेकर बंधू या क्रांतिकारकांनी प्रशिक्षण घेतलं आणि त्यांनी इंग्रजी सत्तेला तडाखा दिला, इंग्रजी सत्तेला हादरा बसवला आणि त्याच्यामुळे इंग्रजांनी देश लवकरात लवकर सोडून जाण्यास त्यांना भाग पडलं. अशा ह्या आपल्या क्रांतिकारक लहुजी वस्ताद साळवे यांनी स्वातंत्र्य चळवळीमध्ये खूप मोलाचं योगदान दिलं. तर अशा क्रांतिकारकांचं आदरणीय लहुजी वस्ताद साळवे यांचं म्हणणं असं होतं की देशाच्या स्वातंत्र्यासाठी मवाळवादीपेक्षा जहालमतवादी कार्यकर्ते क्रांतिकारक निर्माण करणे हे त्यांचं वैयक्तिक मत होतं आणि त्या अनुषंगाने त्यांनी दांडपट्टा चालवणे, तलवारबाजी, बंदूक हे इतर कला, युद्धकला आपल्या क्रांतिकारकांना शिकवल्या. मित्रांनो, अशा महान क्रां क्रांतिकारकाची प्राणज्योत आपल्या पुण्याच्या संगमपुरा परिसरामध्ये एका घरात मालवली आणि आपल्या पुण्यामध्ये संगमवाडी येथे त्यांची समाधी आहे. पण मित्रांनो, दुर्दैव असं की आम्हाला ताजमहल माहिती आहे, ज्या ठिकाणी शहाजहानचा शहाजहानची प्राणज्योत मालवली त्याला आम्ही प्रेमाचं प्रतीक म्हणून पाहतो, ताजमहल बघायला जातो. पण आमच्याच देशातल्या, आमच्या राज्यातल्या, आमच्या पुण्यामधल्या ज्यांनी देशाच्या स्वातंत्र्यामध्ये खूप मोलाचं योगदान केलं त्या क्रांतिकारक लहुजी वस्ताद साळवे यांची समाधी कुठे आहे हे आम्हाला माहिती नाही आहे.
म्हणून आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आपण सर्वजण एकदम आदर म्हणजे खूप मनोभावाने त्यांचं स्मरण करूया आणि आज या त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या स्मृतीस, त्यांच्या कार्यास विनम्र अभिवादन करूया. धन्यवाद. व्हिडिओ आवडला, महत्त्वाचा वाटला आणि क्रांतिकारक यांची माहिती आपल्या लोकांना मित्रांना व्हावे असं वाटलं तर व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.